इंद्रायणी नदी पूल दुर्घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. पूल तुटल्यानंतर जीव वाचवण्यासाठी पर्यटकांचा कसा आटापिटा होता या व्हिडिओमधून दिसतंय. नागरिकांचा पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न होता. दुर्घटना घडली तेव्हा स्थानिकांनी त्वरित मदतीचा हात दिलाय, मात्र त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. नेमकं काय घडलं? पूल मध्यभागी ब्रेक झाला, पूल कोसळला, त्यानंतर सगळे पर्यटक खाली पाण्यामध्ये बुडाले. काही पर्यटकांनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस स्थानिकांनी धाव घेतली आणि या काही पर्यटकांना त्यांनी पाण्याच्या बाहेर काढलं. त्याचा थरारक व्हिडिओ आता समोर आलाय. इंद्रायणी नदीवरच्या या पुलाचा दुर्घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. पूल तुटल्यानंतर जीव वाचवण्यासाठी पर्यटक धडपडत होते, यावेळी नागरिकांचा पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न होता. स्थानिक नागरिकांनी त्वरित धाव घेतली आणि काही पर्यटकांना वाचवलं. दुर्घटना घडल्यानंतरचा हा लगेचचाच हा व्हिडिओ समोर आलेला आहे. आता दुर्घटना घडली तेव्हा पुलावर पन्नास पेक्षा जास्त लोक होते. क्षमतेपेक्षा जास्त वजन झाल्यामुळेच हा पूल कोसळला आणि सगळे पर्यटक खाली पाण्यात कोसळले. त्यावेळी पर्यटक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. स्थानिकांना जेव्हा या दुर्घटनेची माहिती मिळाली तेव्हा सगळ्यांनी तिथं धाव घेतली आणि काही पर्यटकांना अगदी सुखरूप पाण्याच्या बाहेर काढले. अपघाताच्या वेळची थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत. पूल कोसळल्यानंतरची धक्कादायक दृश्य आता आपण तुम्ही Saam टीव्हीवर बघताय. पर्यटकांचा कसा आक्रोश आहे, आपल्या जीवाची जीव वाचवण्यासाठी पर्यटक कसे धडपडत होते त्याची दृश्य समोर आली आहेत. यावेळी स्थानिकांनी त्वरित दुर्घटनाच्या ठिकाणी धाव घेतली आणि या पर्यटकांना पाण्यातून बाहेर काढलं. पुणे जिल्ह्यातील मावळमधील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला, त्यानंतरची ही दृश्य आहेत.